नमस्कार मित्रांनो, मी हेमंत केळकर. मित्रांनो, मी जेव्हा स्टेशन एरियात आणि गार्डन जवळ फिरत होतो डोंबिवलीतल्या, तसं पाहता मी कामानिमित्त मुंबईतही फिरतो, तिथेही मला तीच गोष्ट जाणवली जी डोंबिवलीत आहे. आणि मनात विषय आला. मी तिथं लिहिलं होतं, आपलं शहर स्वच्छ ठेवा, स्वच्छता राखा, इथं थुंकण्यासाठी मनाई आहे, इथं मुतण्यासाठी मनाई आहे वगैरे. मुद्दा असा येतो की हे लिहिणं, शहर स्वच्छ ठेवणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. हे सरकारने खरं तर सांगायला नाही पाहिजेत, पण दुर्दैव आहे की सरकार सांगतंय. पण हे सांगत असताना सरकार ही गोष्ट सांगताना कुठे दिसत नाही आहे की आम्ही थुंकायचं कुठे, आम्ही कचरा कुठे टाकायचा, किंवा आम्ही मुतायचं कुठे, किंवा ती जागा मुतायची, थुंकायची, कचरा टाकायची किती अंतरावर आहे, हे कुठेच बोर्ड लिहिलेले दिसत नाही. मग हे विचार पडला की हे बोर्ड का लिहित नसतील, यातनं लोकांना मार्गदर्शन होणार नाहीये का, किंवा हे लिहिल्यामुळे फायदा होणार नाहीये का? थुंकू नका, मुतू नका असं तुम्ही लिहिता, कचरा टाकू नका असं जेव्हा लिहिता तेव्हा तो कुठे टाकावा हे लिहिणं गरजेचं नाहीये का? मग हे जर लिहिलं की इथं कचरा टाका, इथं थुंका, इथं मुता वगैरे वगैरे, तर सरकारला काहीच फायदा होणार नाही, त्यामुळे स्वच्छ आणि सुंदर शहर राहणार नाही असं सरकारला वाटतं का? आणि इथं ह्या गोष्टी करू नका लिहिल्याने शहर स्वच्छ राहील, सुंदर राहील असं सरकारला वाटतं का? स्टेशनवर जर गेलात तुम्ही, थुकलात, सिगरेटचा तुकडा टाकलात, कचरा टाकलात, लगेच तिथं तुमच्या मागे येऊन त्यांचा सफाई स्क्वॉड दंड लावतोय, पेनल्ट्या लावतोय. मग त्यांनाही आम्ही प्रश्न विचारण्याचा प्रयत्न केला की ठीक आहे, तुम्ही म्हणताय आम्ही दंडही भरायला तयार आहोत, पण हे टाकायचं कुठं? ज्यासाठी तुम्ही दंड लावताय ही गोष्ट आम्ही करायची कुठं, याचा बोर्ड दाखवा, याच्याबद्दल आम्हाला माहिती द्या. तर त्या कर्मचाऱ्यांकडनं त्याची माहिती दिली गेली नाही. दुःखाची गोष्ट आहे ना. आपल्याला काय वाटतं, इथं टाकू नका हे लिहिलेले बोर्ड चांगले आहेत, समाजात जागरूकता आणते, पण त्याबरोबर ही गोष्ट इथे करा असं लिहिणारे बोर्ड असावेत का नसावे? आपलं मत काय आहे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि हो, चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा व्हिडिओला, लाईक कमेंट करत चला. तुर्तास एवढेच, परत भेटू पुढच्या व्हिडिओतून नवीन विषयासह. तेव्हा हेमंत केळकरांचा नमस्कार.